नमस्कार माझ्या प्रिय मैत्रिणींनो आणि मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कधी विचार केला आहे का, तुम्ही एखाद्या व्यक्तीवर जीवापाड प्रेम करता किंवा त्या व्यक्तीला तुमच्या आयुष्यात खूप खास मानता. तुम्ही तळमळीने वाट पाहता की ती व्यक्ती तुम्हाला नोटीस करेल, तुमच्या भावनांना महत्त्व देईल, पण ती व्यक्ती तुम्हाला काय देते? केवळ आणि केवळ दुर्लक्ष. हा, तेच दुर्लक्ष. तुम्ही मेसेज करून अर्धा तास झाला तरी सीन होऊन उत्तर नाही, कॉल केला तर उचलला जात नाही किंवा समोरून जाताना असे वागते जसे तुम्ही त्याच्यासाठी अस्तित्वातच नाही. आता जरा स्वतःच्या हृदयाला विचारून सांगा, अशा वेळी तुमच्या मनात राग, दुःख आणि हातबलता एकाच वेळी दाटून येत नाही का? तुमचा आत्मा आतून ओरडत नाही का की काश मी सुद्धा तुम्हाला असे उत्तर देऊ शकले असते की ती व्यक्ती रात्रभर झोपू शकली नसती. मित्रांनो, तुमचा हा आक्रोश, तुमची ही तळमळ पूर्ण करण्यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे. कारण आज मी तुम्हाला दुर्लक्ष करणाऱ्या व्यक्तीला तडपायला लावणारे पाच असे मानसशास्त्रीय मार्ग सांगणार आहे, जे केवळ त्या व्यक्तीची विचारसरणीच नाही बदलणार, तर त्यांना तुमच्याकडे खेचून आणण्यास भाग पाडते. जेव्हा एखादी व्यक्ती आपल्याला जाणीवपूर्वक दुर्लक्ष करते तेव्हा ते थेट आपल्या आत्मसन्मानाला दुखावतं. मानसशास्त्रानुसार दुर्लक्ष केलेली व्यक्ती स्वतःला सिद्ध करण्यासाठी काही करू शकते आणि म्हणूनच आतापर्यंत तुम्ही त्याच्या मागे धावत होता, पण आता हा खेळ पूर्णपणे बदलणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाच असे अचूक मानसशास्त्रीय मार्ग देणार आहे जे कोणत्याही दुर्लक्ष करणाऱ्या व्यक्तीला तुम्हाला आठवण्यास, तुमचा शोध घेण्यास आणि स्वतः तुमच्याजवळ येण्यास मजबूर करतील. हे केवळ एक तंत्र नाही, तर तुमच्या अस्तित्वाची खरी किंमत त्या व्यक्तीला जाणून देण्याचा मार्ग आहे. मी तुम्हाला खात्री देते, जर तुम्ही हे मार्ग शेवटपर्यंत पाहिले तर पुढच्या वेळी कोणी तुम्हाला दुर्लक्ष करेल तेव्हा तुम्ही रडणार नाही, तर ती व्यक्ती स्वतः तडपेल आणि तुम्हाला मिळवण्यासाठी धडपडेल. चला सुरुवात करूया. पहिला आणि सर्वात महत्त्वाचा मार्ग आहे अटेन्शन भुकेले होऊ नका. मी तुम्हाला एक सत्य सांगते, दुर्लक्ष थोबाडीत मारण्यापेक्षाही जास्त वेदना देते. थोबाडीत मारल्याने होणारे दुःख काही वेळाने कमी होते, पण दुर्लक्षाची वेदना थेट मन आणि बुद्धीत विषासारखी उतरते. कारण माणूस स्वतःची किंमत दुसऱ्याच्या नजरेत शोधतो. जेव्हा कोणी प्रेम आणि आदराने पाहते तेव्हा आपण खास आहोत असे वाटते, पण तीच व्यक्ती दुर्लक्ष करू लागली की मनात आवाज येतो, मी खरोखरच इतका बेकार आहे का? मानसशास्त्रानुसार वारंवार दुर्लक्ष झाल्यास तीन गोष्टी घडतात. एक, अतिविचार. दोन, आत्मसन्मान कमी होणे आणि तीन, भावनिक वेदना. संशोधनानुसार दुर्लक्षाने होणारी वेदना हाड मोडल्यासारखी असते, पण आता या वेदनेला आपल्या ताकदीत बदलायचे आहे.
सर्वात आधी दुर्लक्षाचे सर्वात मोठे कारण काय आहे? तुम्ही स्वतः त्या व्यक्तीच्या लक्षाचे भुकेले बनता. जेव्हा आपण एखाद्याला जास्त महत्त्व देतो तेव्हा आपल्याला वाटतं की त्याला सतत मेसेज करणे, कॉल करणे हाच एकमेव मार्ग आहे. पण सत्य याच्या उलट आहे. मानसशास्त्र म्हणते, ज्या गोष्टीचा पुरवठा जास्त असतो तिची किंमत कमी होते. तुम्ही चोवीस तास उपलब्ध असाल तर ती व्यक्ती तुम्हाला गांभीर्याने का घेईल? मग काय करायचे? जेव्हा कोणी दुर्लक्ष करेल तेव्हा पहिले काम आहे शांत राहा. ना मेसेज, ना कॉल, ना तक्रार. कारण शांतता समोरच्या व्यक्तीला विचार करण्यास भाग पाडते. त्या व्यक्तीला सवय होती की तुम्ही नेहमी पुढाकार घ्याल, पण अचानक तुम्ही गायब झाल्यावर त्याच्या मनात प्रश्नचिन्ह उभे राहते. ही व्यक्ती अचानक का बदलली? आणि इथेच त्याची बेचैनी सुरू होते. लक्षाचे भुकेले न बनता आपले आयुष्य त्या व्यक्तीसमोर ठेवा. त्यांना दाखवा की तुमच्याकडे करण्यासाठी खूप काही आहे. तुमचे छंद, तुमचे काम, तुमचे मित्र. जेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्यात व्यस्त दिसता तेव्हा तुमच्यामध्ये एक चुंबकीय शक्ती निर्माण होते. मानसशास्त्राचा नियम आहे, दुर्मिळता किंमत निर्माण करते. जेव्हा तुम्ही स्वतःला मागे घेता तेव्हा समोरची व्यक्ती तुमच्याकडे खेचली जाण्यास मजबूर होते. कारण आता त्यांना वाटू लागते की मी या व्यक्तीला गमावत तर नाहीये ना. आणि या शांततेनंतर आता आपला दुसरा मार्ग सुरू होतो, तो म्हणजे दुर्लक्ष करून शक्तिशाली बना. जर कोणी तुम्हाला दुर्लक्ष केले असेल तर आता वेळ आहे त्यांना त्यांच्याच हत्याराने उत्तर देण्याची. पण फरक इतकाच आहे की हे काम तुम्ही रागाने नाही तर समजूतदारपणाने आणि नियंत्रणाने कराल. कल्पना करा, तुम्ही जेव्हा त्या व्यक्तीला दुर्लक्ष करता तेव्हा त्याच्या मनात दोन गोष्टी चालू होतात. ही व्यक्ती माझ्या मागे का नाही धावत आहे, किंवा या व्यक्तीच्या आयुष्यात दुसरे कोणी आले आहे का? तुमची शांतता आणि दुर्लक्ष त्यांच्यासाठी एक मोठे रहस्य बनते. दुर्लक्ष कसे कराल? नंबर एक, मेसेजला उशिरा उत्तर द्या. तुम्ही सेकंदामध्ये रिप्लाय करत होतात, आता तीन ते चार तासांनी करा. नंबर दोन, सोशल मीडियावर ऍक्टिव्ह राहा पण त्यांना दुर्लक्ष करा. स्टोरीज टाका पण त्यांच्या मेसेजला रिप्लाय करू नका. नंबर तीन, समोर भेटल्यास सामान्य राहा, जास्त उत्साही दिसू नका. तुमचा ॲटिट्यूड असा हवा की ती व्यक्ती असली काय किंवा नसली काय, माझे आयुष्य व्यवस्थित सुरू आहे. तुम्ही जेव्हा हे करता तेव्हा पॉवर शिफ्ट होते, नियंत्रण त्यांच्या हातातून तुमच्या हातात येते. जी व्यक्ती तुम्हाला दुर्लक्ष करून शक्तिशाली समजत होती ती आता तुमच्या एका मेसेजची, तुमच्या एका नजरेची वाट पाहू लागते. तुम्ही दुर्लक्ष करून समोरच्या व्यक्तीला ही जाणीव करून देता की तुमचे जग त्याच्याशिवायही चालू आहे आणि ही जाणीव त्यांना आतून त्रास देते. या नियंत्रणाच्या भूमिकेतून आता आपल्याला पुढची पायरी गाठायची आहे.
ती म्हणजे तुमची किंमत वाढवणे. खरी गोष्ट आहे की माणूस नेहमी त्याच्या गोष्टीच्या मागे धावतो ज्याची किंमत त्याच्यापेक्षा जास्त असते. मग ते पैसे असोत, पद असो किंवा नातेसंबंध असोत. जर समोरच्याला वाटले की तुम्ही सहज उपलब्ध आहात, तर तुमची किंमत कधीच वाढणार नाही. पण जेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्याची, व्यक्तिमत्वाची आणि उपस्थितीची किंमत इतकी वाढवता की त्याची तुलना करणे शक्य होणार नाही, तेव्हा ती व्यक्ती स्वतः तुम्हाला मिळवण्याचा प्रयत्न करेल. किंमत कशी वाढवाल? कामावर आणि करिअरवर लक्ष द्या, कामात प्रगती करा, लोक आपोआप तुमचा आदर करतील. नंबर दोन, लुक आणि व्यक्तिमत्व सुधारा. फिटनेस, ग्रुमिंग, नवीन कपडे हे तुमची इमेज सुधारतात. नंबर तीन, नवीन कौशल्य शिका, सतत शिकत राहा. समोरच्या व्यक्तीला वाटेल की तुम्ही सतत ग्रो करत आहात. या सगळ्या गोष्टी तुम्हाला एका वेगळ्या स्तरावर घेऊन जातात. याला सोशल प्रूफ म्हणतात. जेव्हा इतर लोक तुम्हाला नोटीस करतात, तुमच्यासोबत राहायला आवडते, तेव्हा ती व्यक्ती जी तुम्हाला दुर्लक्ष करत होती ती तुम्हाला अधिक बारकाईने पाहण्यास मजबूर होईल. तुमचा ॲटिट्यूड असा हवा, मी एकटीही आनंदी आहे, पण जर कोणी माझ्या आयुष्यात जोडले तर ते माझ्या आयुष्याची किंमत वाढवण्यासाठी जोडले जावे. तुम्ही कधीही अवलंबून दिसू नका. जेव्हा तुम्ही स्वतःची किंमत वाढवता तेव्हा समोरची व्यक्ती विचार करते, मी या व्यक्तीला दुर्लक्ष का केले? ही व्यक्ती तर खरंच खास आहे. आता भीती त्याच्या मनात आहे आणि शक्ती तुमच्या हातात. आता आपण खेळ आणखी भावनिक करूया. आपला चौथा मार्ग आहे भावनिक ट्रिगर्सचा वापर करा. माणसाला चालवते त्याचे मन नव्हे तर त्याचे हृदय. समोरची व्यक्ती कितीही तार्किक वागण्याचा प्रयत्न करो, पण त्याचे निर्णय, त्याचे आकर्षण, त्याची बेचैनी हे सर्व भावनांमधून बाहेर पडते. आणि जर तुम्ही शिकला की कोणती भावनिक बटणे दाबायची, तर तुम्ही त्या व्यक्तीला तुमच्याकडे खेचण्यापासून रोखू शकणार नाही. भावनिक ट्रिगर्स म्हणजे काय? अशा छोट्या गोष्टी किंवा कृती ज्या समोरच्याच्या मनात थेट भावना आणि आठवणी जागृत करतात. उदाहरणार्थ, जुन्या आठवणी, एखादे खास गाणे, तुमच्या नात्याशी जोडलेली एखादी जागा किंवा तुमच्या दोघांचीच असलेली एखादी सवय. कमीपणाची जाणीव. तुमचे आयुष्य अशा प्रकारे दाखवा की तुमची उपस्थिती त्यांच्यासाठी एक गमावलेली संधी आहे. मित्रांसोबत हसणारे, बागडणारे फोटो टाका. आनंदी आणि व्यस्त जीवनशैलीचा संदेश द्या. हे पाहून त्यांच्या मनात प्रश्न निर्माण होईल, ही व्यक्ती माझ्याशिवाय इतकी आनंदी कशी आहे? सर्वात मोठा ट्रिगर आहे उत्सुकता. जेव्हा तुम्ही सर्व काही उघडपणे सांगत नाही तेव्हा समोरच्याला आणखी जाणून घ्यायचे असते. प्रत्येक गोष्टीचा तपशील देऊ नका, थोडी जागा सोडा, जेणेकरून ती व्यक्ती स्वतः अंदाज लावेल की तुम्ही काय करत आहात. ही गूढता त्याच्या मनात एक वेगळा आकर्षण निर्माण करते. तसेच गमावण्याची भीती हा मोठा ट्रिगर आहे. जेव्हा तुम्ही दाखवता की तुमच्या आयुष्यात नवीन लोक, नवीन गोष्टी, नवीन प्रगती येत आहे, तेव्हा त्यांना भीती वाटते की ही व्यक्ती माझ्यापासून कायमची दूर तर नाही ना होत.
माणूस प्रेमाने कमी आणि भीतीमुळे जास्त बदलतो. या भावनिक ट्रिगर्सला जोडणारा आपला पाचवा मार्ग आहे, तुमच्या कमतरतेची जाणीव करून द्या. खरे सांगायचे तर माणसाला कोणत्याही गोष्टीची खरी किंमत तेव्हा समजते जेव्हा ती गोष्ट त्याच्यापासून दूर जाते. आणि हाच खेळ आपल्याला खेळायचा आहे, त्याच्या मनात तुमच्या कमतरतेची जाणीव निर्माण करणे. जेव्हा तुम्ही सतत समोरच्या व्यक्तीच्या आसपास असता तेव्हा त्यांना तुमची सवय होते, पण अचानक तुम्ही दूर झाल्यावर, तुमची उपस्थिती कमी झाल्यावर त्यांच्या मनात एक वेगळी पोकळी निर्माण होते आणि ही पोकळीच तळमळीचे सर्वात मोठे कारण बनते. कमतरता कशी दाखवाल? नंबर एक, उपलब्धता कमी करा. तुम्ही आधी दहा मेसेज करत होता, आता फक्त एक करा. दोन, गरजेनुसार बोला. नेहमी कॉल करण्याऐवजी फक्त गरजेच्या वेळी कॉल करा. नंबर तीन, सोशल मीडियावर गैरहजेरीचा खेळ. मित्रांसोबतचे चांगले क्षण शेअर करा, पण त्यांना टॅग करू नका. आनंदी आणि व्यस्त जीवनशैलीचा संदेश द्या. जेव्हा ती व्यक्ती हे सर्व पाहिल तेव्हा त्यांना वाटेल, ही व्यक्ती माझ्याशिवाय खूप खुश आहे आणि कदाचित माझ्यासाठी आता व्यक्तीच्या आयुष्यात जागाच राहिली नाही. हीच ती बोच आहे जी त्यांना आतून जाळून टाकेल. सर्वात जास्त भीती तेव्हा निर्माण होते जेव्हा त्यांना वाटते की तुम्ही इतर कोणासोबत तरी जास्त आनंदी होऊ शकता. मित्रांसोबत हसतानाचे फोटो टाका, नवीन ग्रुपमध्ये सामील व्हा, दाखवा की तुमच्याकडे पर्याय आहे. हे पाहून त्यांच्या मनात कुठे की ही व्यक्ती मला रिप्लेस तर नाही ना करत, आणि ही भीतीच त्यांची तळमळ शिगेला पोहोचवते. आता येते या खेळीची शेवटची पायरी. या पाच मार्गाचा वापर केल्यामुळे समोरची व्यक्ती आता आधीच तडपडत असेल. आता तुम्हाला फक्त इतकेच करायचे आहे की त्यांना हलक्या हलक्या जाणीव करून द्या, मी तुमच्याशिवाय माझे आयुष्य मजबूत केले आहे आणि आता जर तुम्हाला मला मिळवायचे असेल तर खेळ माझ्या अटीवर होईल. ही गोष्ट तुम्ही थेट बोलू नका, पण तुमचा ॲटिट्यूड आणि तुमचे व्यक्तिमत्व हे सांगायला हवे. तुम्ही त्यांना दुसरी संधी देऊ इच्छिता की फक्त त्यांना तडफडून आयुष्यात पुढे जाऊ इच्छिता, हा निर्णय तुमचा असेल, पण दोन्ही परिस्थितीत नियंत्रण तुमच्या हातात असेल आणि हाच खरा विजय आहे. लक्षात ठेवा, जर दुसरी संधी दिली तर यावेळी तुमची किंमत कधीही कमी होऊ देऊ नका. या संपूर्ण प्रवासातून मिळालेला सर्वात मोठा धडा हाच आहे, एखादी व्यक्ती तुम्हाला दुर्लक्ष करण्याची किंमत तेव्हाच करते जेव्हा तुम्ही स्वतःला त्यांना ती शक्ती देता. पण जेव्हा तुम्ही तुमचे लक्ष नियंत्रित करता, तुमची किंमत वाढवता आणि कमतरतेची जाणीव करून देता, तेव्हा ती व्यक्ती जी काल तुम्हाला दुर्लक्ष करत होती आज तुमच्या एका झलकासाठी तडपते. आता तुम्ही ठरवा, या गोष्टी केवळ ऐकून सोडून द्यायच्या की त्यांना तुमच्या आयुष्यात लागू करून तुमची कहाणी बदलायची. तुम्ही खास आहात, तुमची किंमत आहे. स्वतःवर प्रेम करा, स्वतःची किंमत वाढवा आणि मग बघा दुर्लक्ष करणारी व्यक्ती तुमच्यासाठी कशी तडपते. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.